गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मुंबई इंदोर या रेल्वे मार्गामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील महत्त्वाच्या प्रदेशांमध्ये दळणवळण वाढणार आहे. सरकारने निवडून आल्यापासून पंच्याऐंशी दिवसामध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर रुपयांच्या पायाभूत प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मुंबई मनमाड इंदूर या तीनशे नऊ किलोमीटरच्या या नव्या रेल्वे मार्गाचा फायदा महाराष्ट्र व मध्य प्रदेशला होणार आहे. मुंबई व इंदोर ही दोन्ही औद्योगिक शहरे यामुळे जोडली जाणार असून या मार्गावर तीस नवी रेल्वे स्थानकं बांधण्यात येणार आहे. या मार्गाचा सुमारे एक हजार गावांना फायदा होण्याची शक्यताही व्यक्त करण्यात येते. रेल्वे मार्गामुळे मुंबई आणि इंदूर सारखे उद्योगांच्या हबमधील अंतर कमी होणार असून हा प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्याचा सरकारचा मानस आहे. या प्रकल्पामुळे रोजगार निर्माण होणार आहे. हा रेल्वे मार्ग मनमाड आणि मध्य प्रदेशातील इंदूर दरम्यान असून यासाठी अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. मुंबई इंदोर या रेल्वे मार्गामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील महत्त्वाच्या प्रदेशांमध्ये दळणवळण वाढणार आहे. या रेल्वे मार्गाचा माल वाहतूक आणि प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. इंदूर आणि मुंबई दरम्यानच्या तीनशे नऊ किलोमीटरच्या मार्गावर एकूण सहा जिल्हे आहेत. यामुळे या जिल्ह्यांचा संपर्क आणि विकासाला चालना मिळेल. मध्य भारताचा पश्चिम आणि दक्षिण पश्चिम भारताशी संपर्क वाढल्यास दोन्ही भागामध्ये पर्यटन उपक्रम सुद्धा वाढतील. सध्या मनमाड इंदूरची सिंगल लाईन आहे, परंतु भविष्यामध्ये हा मार्ग दुहेरी लाईनचा करण्यात येणार आहे. सरकारने निवडून आल्यापासून पंच्याऐंशी दिवसामध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर रुपयांच्या पायाभूत प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यात वाढवण बंदर हे जगातील सर्वात मोठे बंदर असणार असल्याचं रेल्वे मंत्री वैष्णव म्हणाले. या मार्गामुळे उज्जैन इंदूरचा विकास होणार आहे. पश्चिम भारतातील लोकांना महाकाल मंदिरात सहजपणे पोहोचता येईल. धान्य उत्पादन करणाऱ्या उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या भागातील कांद्यांचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना आपला शेतमाल इंदूरला नेण्यास सोपं होणार आहे. शेतमाल, खतं, स्टील, सिमेंट, इंधन आणि तेल यांसारख्या उत्पादनांची वाहतूक करणं सोपं होईल. या रेल्वे मार्गावर तीस स्थानके उभारण्यात आली आहेत. या मार्गाचा थेट एक हजार गावांना फायदा होणार असून एकूण तीस लाख लोकांना याचा थेट फायदा होणार आहे.